आज Sangli जिल्हा आणि Sangli शहर या दोन्ही विभागातले सर्व पदाधिकारी, सन्माननीय जिल्हा अध्यक्ष सावंत साहेब, आमचे युवा नेते रितेश भैया कदम, आमच्या माई शैलजा पाटील माई आणि आमचे सर्व तालुक्यातले जे प्रमुख आहेत, सर्व निरीक्षक आणि सर्व प्रमुख कार्यकर्त्यांनी ह्या ठिकाणी आम्ही बैठक आयोजित केली होती. ही बैठक येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकीच्या निमित्ताने रणनीती आखण्याची होती. त्या निमित्ताने सर्व प्रमुख कार्यकर्त्याचे, पदाधिकाऱ्याचे काय म्हणणं आहे, त्यांची काय व्यथा आहे, त्यांचे काय सूचना आहेत, ह्या सर्व आम्ही ऐकून घेतलेल्या आहेत. आणि इथून पुढं संपूर्ण आमचे साथी निरीक्षक सर्व तालुका वाईज जाऊन त्या ठिकाणी प्रभाग वाईज, वार्ड वाईज मिटिंग घेतील. प्रत्येक तालुक्यातील जे पदाधिकारी आहेत, मग ते युवकचे असेल, NSF असेल, महिला काँग्रेस असेल आणि त्या भागातले प्रमुख नेते मंडळी, आजी माजी आमदार असेल, आजी माजी नगर असेल, या सर्वांना विश्वासामध्ये घेऊन त्या ठिकाणी आपल्याला आघाडी करायची का आपण स्वभाव जायचंय, त्या ठिकाणची परिस्थिती काय आहे, काँग्रेसची परिस्थिती काय आहे, विरोधी पक्षाची परिस्थिती काय आहे, या सर्वांचा अभ्यास करून त्या ठिकाणची ग्रासरूटची माहिती ते आमच्यापर्यंत पोहोचवतील. नंतर ती सर्व माहिती आमच्या सर्व निरीक्षकांनी पोहोचवल्यावरती मग मी जिल्ह्याचे अध्यक्ष आणि आपल्या आपल्या भागातील लोकप्रिय खासदार विशाल पाटील साहेब, आमचे युवा नेते आमदार विश्वजित कदम साहेब, आम्ही सर्व प्रमुख मंडळी बसून त्याच्यावरती रिसर चर्चा करून अंतिम अहवाल आम्ही प्रदेशकर देणार आहोत. आणि त्या निमित्ताने येणाऱ्या स्वराज्य संस्थेमध्ये काँग्रेसचा झेंडा कसा मजबूत होईल अशा तऱ्हेचा आमचा सर्वांचा प्रयत्न राहणार आहे.
महाविकास आघाडीतील जे काही घटक पक्ष आहेत त्या घटक पक्षांना विश्वासात घेऊन लढणार आहात की सोबत लढण्याचा?
आता सर्वांचा विचार घेऊन, सर्वांच्या सूचना घेऊन तो अहवाल आम्ही वरती देणार आहे आणि शेवटी आमच्या पक्षामध्ये हायकमांड जे ठरवतील त्याप्रमाणे आम्हाला काम करणं भाग्य.
आघाडीतील Sangli मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेची निवडणूक आहे, ते बिना काँग्रेस शहर जिल्हाध्यक्षाच्या उपस्थितीत होणार का? कारण खूप दिवसांपासून हे पद रिकाम आहे, अजूनही ते पद
ते पद आता लवकरात लवकर भरायचा आम्ही प्रयत्न करतोय. सर्वांचा विचार विनिमय घेऊन ते पद आम्ही लवकर त्या इलेक्शनच्या अगोदर आम्ही भरणार आहोत.
आगामी निवडणुकीमध्ये प्रमुख जो तुमचा राजकीय शत्रू असेल तो कोणता असेल, भाजप आहे का?
भाजप हा आमचा एक नंबरचा शत्रू आहे. त्याच्या विरुद्ध आमची सगळी लढाई राहणार आहे. जाती व धर्मांध शक्तीचा वापर करून ते हे समाजामध्ये निर्माण करणारा जो भाजप आहे, त्या भाजपला नस्तनाबूत करण्यासाठी आमची रणनीती असणार आहे.